आपण प्रभाग क्रमांक सतरा मध्ये आलेलो आहोत. तर आपल्या सोबत आहे युवराज दादा कुचेकर. अ, दादा नमस्कार. अ, सर्वप्रथम तुम्ही भारतीय जनता पार्टीकडनं तुम्ही प्रचार करत होते. तुम्ही एकवीस वर्ष निष्ठावंत अ, भारतीय जनता पार्टीपर्यंत काम केलं आणि तिकिटाच्या टायमाला कुठेतरी नाराज दिसताय. काय नक्की काय प्रकरण आहे दादा?
जय श्रीराम, जय शिवराय, जय लहुजी, जय भीम. नाराज म्हणजे भारतीय जनता पार्टी भारतीय जनता पार्टीने जो आमच्यावर अन्याय केलाय तो फार चुकीचा अन्याय केलेला आहे. म्हणजे पक्षाने अन्याय नाही केलेला, तो अन्याय केलाय नेत्या मंडळांनी अन्याय केलेला आहे. जो त्याच्यामुळे मी थोडासा नर्वस आहे की माझं भरलेलं ताट हिसकावून घेऊन दुसऱ्याच्या हवाले केलेले माझ्याच घरातल्या माणसांनी, आणि ते अतिशय चुकीचं काम केलेलं आहे या लोकांनी.
अच्छा, नक्की म्हणजे काय झालं की तुम्ही ब- भारतीय जनता पार्टी सोबत होते आणि नंतर असं तुम्हाला कन्फर्म होतं, अरे तुम्ही निष्ठावंत कार्यकर्ते होते, मग काय काय म्हणजे काय अशी भानगड होती?
भानगड अशी होती की माझ्याकडे पैसे नाही, मी गरीब जनसामान्यांतला झोपडपट्टीमधला कार्यकर्ता आहे, स्थानिक रहिवासी आहे. पैसे नसल्यामुळे माझं ते तिकीट कापलं गेलं आणि आयात काँग्रेसच्या उमेदवारांना दिलं गेलेलं आहे. आता कुणी केलं हे अख्ख्या दुनियाला माहिती. अं, आता जी सांग आम्हाला जी सांगितलं गेलं, ज्या वेळेस मला कळलं गेलं की आयत चारी काँग्रेसचे कार्यकर्ते आपल्या भाजपमध्ये प्रवेश करतात तिकिटासाठी, तर मी ज्यावेळेस मग अं, योगेश अण्णा टिळेकर ह्यांच्याकडे गेलो तर ह्यांनी सांगितलं की मुरली अण्णांनी केलेले. तर मी मुरली अण्णाकडे बी गेलो. मुरली अण्णा म्हणले की तुमच्या आमदारांनी केलेले, योगेश अण्णांशी बोलतो, मारुती आबाशी योगेश अण्णाशी बोलतो. मग गणेश बेडकरांकडे गेलो मी, गणेश जे आमचे जे नेते आहेत त्यांच्याकडे बी गेलो. मग त्यांना त्यांना बी सांगितलं. मग ते म्हणले की आमदारांशी बोला, योगेश अण्णांशी बोला. मग आमचे पुणे शहर अध्यक्ष धीरजजी घाटे त्यांच्या त्यांच्याबरोबर मी संपर्क केला, त्यांना बी बोललो. ते म्हणले की युवराज समजा तुझ्या आमदारांनी केलेलं योगेश अण्णांनी. मग योगेश अण्णांना मी बोललो, योगेश अण्णांना भांडलो. त्यावेळेस योगेश अण्णांनी गप ऐकलं. योगेश अण्णा म्हणले तुला न्याय भेटेल, काय काळजी करू नको, तू प्रचार चालू ठेव. आणि शेवटच्या क्षणापर्यंत मला तसंच सांगितलं गेलं. ज्यावेळेस फॉर्म भरायचा शेवटचा दिवस होता, मी फॉर्म ऑलरेडी भरला होता. मग साडेआठ वाजता मला फोन केला, मी फोन लावला आणि मला म्हणले तू तिथं जाऊन थांब. तर मी देवाच्या म्हसोबारायाच्या मांगीर बाबाच्या पाया पडलो. तो क्षण मला कसा तरी वाटलं की मी आनंद असा वाटला की मला माझा न्याय न्याय मला मिळाला, मला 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 माझा हक्क मिळाला. तर त्यावेळेस तिथं जाऊन थांबलो, नऊ साडेनऊ वाजले. मी फोन केला अण्णांना, अण्णांनी फोन उचलला, मला म्हणले थांब जरा तिथंच थांब. आणि त्याच्यानंतर फोन उचलायचे बंद केले. तो एबी फॉर्म दिसला मला आयत काँग्रेसवाल्यांच्या हातात. आणि त्यावेळेस मी संतापलो मला ते आवडलं नाही की मला एकवीस बावीस वर्षाचं ही निष्ठेचं फळ मला मिळालं माझ्या पक्षात, माझ्या घरात आणि माझ्याच घरातल्या नेते मंडळी ज्यांना मी डोक्यावर घेऊन नाचलो चोवीस तास, अण्णा अण्णा अण्णा, अण्णा माझा आहे, मी अण्णाचा आहे, अण्णाचा लाडका म्हणून अख्ख्या पुण्यात प्रसिद्ध. आणि अण्णांनी असं काम केलं आमच्या बरोबर.
आणि आता मग तुम्ही पुढं अ, कसं निवडणुकीच्या रिंगणात उतरले, काय तुमचं धोरण काय असेल?
मी अपक्ष भारतीय जनता पार्टीचा बंडखोर म्हणून उमेदवार म्हणून मी अपक्ष फॉर्म भरलेला आहे. जेवणाचं ताट मी चिन्ह निवडणूक आयोगाला मागणी केली होती, पण ते अनुक्रमांच्या हिशोबाने मागितलं जातं का की मी पक्षाचा फॉर्म भरला असल्यामुळं त्यांनी ते केलं नाही. ते म्हणले की तुम्हाला नंबरच्याच हिशोबाने भेटलं. आता जे जे पक्षवाले जे हवेत आहे ना, हवेत लय हवेत आहेत पक्षवाले, त्यांचं ते हवा उतरण्याचं काम मला ते चिन्ह फुगा म्हणून दिलेलं आहे आणि ते फुग्यासारखेच हवेत आहेत पक्षवाले. आणि हा फुगा त्यांना दाखवून देईन की निष्ठावंतांना डावलल्यावर काय होतं आणि काय नाही. आणि राहिला विषय चिन्हाचा, लोक माझं नाव ऐकून माझा चेहरा बघून जे मी काम केलं ते कामाच्या पावतीवर माझं त्या चिन्हाचं बटन दाबलं जाईल, एवढं मी सांगू इच्छितो. आणि दुसरं समाज बांधवांना.
अ, नक्कीच भाऊ, तुम्ही जय लहुजी शक्ती सेनेचे महाराष्ट्र रा- अ, अध्यक्ष आहात आणि मग तुमचा समाज देखील तुमच्या सोबत आहे, तर समाजाला काय सांगणार तुम्ही?
जय लहुजी. पहिला तर मागाला माझा मांगीर बाबा मर्या लक्ष्मीचा सलूट आणि नमस्कार. जय लहुजी समाज बांधवांना हे सांगन मी, आज आपल्या समाजाचे जवळ पाच ते सहा उमेदवार आहेत, तर पण काही लोक हे नावाला इलेक्शन आलं की समाजाला धरतायत. समाज बांधवांना हे माझं सांगण्यात येत आहे की अशा व्यक्तींना भ्रमात जाऊ नका जो समाजात खरंच काम करतोय, आपल्या समाजात आहे, समाजाला घेऊन चलतोय व इतर समाजाला बी घेऊन चलतोय, की एकच समाज नाही मानला जात. आपल्या इथं बहुजन समाज आहेत आणि समजा समाजाचे आहेत कट्टर, तसा तर मी बी कट्टर मातंग समाजाचा आहे, मी बी मातंग जय लहुजीच आहे. दोन हजार सहाला आपण अण्णाभाऊ साठे जयंतीपासून सुरुवात केलेली, पण माझं समाज बांधवांना हे हे सांगणं आहे की जे काही लोक आता आपल्या मांग म्हार जातीमध्ये काही विष फैलवण्याचं काम करते त्याला बळी पडू नका. मातंग बांधवांना हे आव्हान देतो, जो समाजात काम करतो आणि खरंच तो कामाचा आहे की अर्ध्या रात्रीला काम करणारा कार्यकर्ता आहे की अशा व्यक्तीलाच मतदान करावा, ही माझी कळकळीची विनंती आहे समाज बांधवांना. नाही तर काही लोक असे करतायत की इलेक्शन आले, एक जयंती करणार, मी समाजाचा या आपल्या समाजाचा विचार करा, हे करा, त्याला बळी पडू नका, त्याला बळी पडू नका. सर्वसामान्य बाबासाहेबांनी अधिकार दिलेला आहे आपल्याला बी आणि लहुजी वस्तादांनी बी दिलेला आहे, जगेन तर देशासाठी आणि मरेल तर देशासाठी. मी दोघांना, मी तीनांना मानतो. मी तसा तर हिंदूवादी विचाराचा बी आहे, मी बाबासाहेबांना बी मानतो आणि लहुजी वस्तादांना बी मानतो आणि मांगीर बाबा म्हसोबा रायाला बी मानतो मी.
अ, नक्कीच भाऊ, तुम्हाला पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
अजून एकदा समाज बांधवांना सांगणे, आज आपला समाज सत्तर टक्के मातंग समाज आहे की असंच नाहीये की ज्या ज्याला पक्षाने चिन्ह दिलंय समाजाच्या व्यक्तीला की अशाच व्यक्तींना निवडलं पाहिजे, तसं तसं भ्रमात राहू नका. अपक्ष उमेदवार बी आहे आपल्या समाजाचा जो काम करणारा व्यक्ती, अशा लोकांना बी तुम्ही मतदान करू शकता. मी म्हणतच नाही की मलाच द्या म्हणून, दुसरे बी कार्यकर्ते आहेत आपल्या समाजाचे, ते बी काम करतायत, पण नीट विचार करून तुम्ही मतदान करा. ही माझं समाज बांधवांना कळकळीची विनंती आहे. जय लहुजी, जय अण्णा, जय मांगीर बाबा, जय भीम, जय शिवराय.